अकोला जिल्ह्यातील हिवरखेड येथील सत्यदेव गिऱ्हे यांच्या बाबतीत असेच घडले आहे की सत्यदेव गिऱ्हे यांचा जन्म 1 एप्रिल 1951 असून त्यांचा विवाह मानोरा तालुक्यातील गव्हा गावातील पुष्पमालाताई यांच्यासोबत 13 मे 1977 साली संपन्न झाला. तत्पूर्वी त्यांचे साक्षगंध 1 एप्रिललाच म्हणजे सत्यदेवरावांच्या वाढदिवशीच झाले. लग्नानंतर त्यांना समजले की त्यांची पत्नी पुष्पमालाताईचा वाढदिवस सुद्धा 1 एप्रिललाच आहे. दोघांचाही वाढदिवस एकाच दिवशी असल्याने दरवर्षी हे दाम्पत्य आपला वाढदिवस घरामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा करतात. सन 1993 साली त्यांच्या मळ्यातील वास्तूचे पूजन व पती पत्नीच्या वाढदिवस कार्यक्रमाचे आयोजन स्वतःच्या मळ्यात केले होते. कार्यक्रमाच्या पत्रिका छापल्या. अंदाजे 2000 लोकांना जेवणाच्या कार्यक्रमाचे आमंत्रण देण्यात आले. मळ्यात स्वयंपाक झाला, परंतु कार्यक्रमाला कोणीच आले नाही. दुपार झाली तरीही कोणी का येत नाही याचा शोध घेतला असता 1 एप्रिल असल्यामुळे एप्रिल फुल म्हणून गंमत केली असेल असे समजून कोणीच आले नाही असे समजले. शेवटी गावात येऊन काही लोकांना सोबत न्यावे लागले, तेव्हा कार्यक्रम संपन्न झाला. एवढ्यावरच 1 एप्रिल या तारखेने त्यांची साथ सोडली नाही, तर त्यांची मोठी मुलगी स्मिताताईचे लग्न सुद्धा 1 एप्रिल 2000 साली झाले. यावरून 1 एप्रिल ही तारीख जगभर जरी फूल्स डे म्हणून साजरी करत असले तरी हिवरखेडतील गिऱ्हे कुटुंब आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपला वाढदिवस साजरा करीत असतात. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.